नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण उपवासाचा ढोकळा करणार आहोत, कारण नवरात्र जवळच आहे, त्या कारण आज आपण ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत आणि ते सुद्धा उपवासाचा ढोकळा. चला तर मग लवकरात लवकर ढोकळा करायला सुरुवात करूया. नेहमी जे आपण उपवासाला खात असतो त्या साहित्यामधूनच आज आपण ढोकळा करणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी एक कप एवढी वरई घेतली आहे. याला वरई किंवा उपवासाचे तांदूळ किंवा भगरसुद्धा म्हटले जाते. आणि दुसरं म्हटलं तर इथे दोन तीन चम्मच एवढे मी साबुदाणासुद्धा घेतलेला आहे. आता पुढचे स्टेप बघून घेऊया. साबुदाणा हा मी मिक्सर जारमध्ये टाकून घेतला आहे. हे छान रवाळ काढायचा आहे, खूप बारीकसुद्धा करायचा नाही, छान रवाळ काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त रवाळ काढलेला आहे, मी दाखवून देते जवळून. तर अशा पद्धतीचा मी रवाळ काढून घेतला. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यातच टाकून घेऊ भगर. एक कप एवढं मी भगर घेतला आहे. भगरसुद्धा यामध्ये टाकून मस्त मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. हे सुद्धा रवाळच काढायचं आहे, पावडर होत नाही. ज्या पद्धतीचा सगळ्यात छोटावाला रवा असतो ना त्या पद्धतीचं इथे पावडर रेडी होते, म्हणजे पावडर नाही एका अर्थे, या पद्धतीचं रवाळ टेक्स्चरचं हे होऊन तयार होते. तुम्ही पाहू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि जे आपण साबुदाण्याचं पावडर रेडी करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. बाउलमध्ये काढून झालं की यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. हवं तर तुम्ही अद्रक पेस्टसुद्धा टाकू शकता, म्हणजे उपवासामध्ये खात असाल तर. नंतर चवीपुरतं मीठ टाकलं आहे, आंबट दही टाकायचं आहे अर्धा कप. आणि हे दही टाकून झालं की छान एकजीव करायचं, नंतर पाणी टाकायचं. पूर्णपणे हे एकजीव करून घ्यायचं, कारण यामध्ये आपण ठेचा वगैरे टाकला आहे ना मिरच्याचा, ते छान सगळ्या बॅटरला लागायला हवं, याकरिता आधी एकत्र करून घेऊया, नंतर थोडं थोडं पाणी टाकूया. कसं असते हे सगळं आपण एकत्र करून घेतलं तर आपल्याला एक अंदाजसुद्धा येतो पाण्याचा. आणि यामध्ये किती पाणी जाणार मी शेवटी तुम्हाला सांगणार किती पाणी टाकायचं, कारण अंदाजानेच एक पाणी टाकावं लागतं यामध्ये, जास्त पातळ नको आणि जास्त घट्टसुद्धा व्हायला नको आहे. ज्या कपाने मी दही टाकलं होतं त्या कपामध्येच पाणी घेतलं आहे, अर्धा कप एवढं मी पाणी घेतलं. आता किती पाणी लागेल मी तुम्हाला शेवटी सांगेल. छान थोडं थोडं पाणी टाकत एकजीव करत जायचं आहे. तर अर्धा कपाला दोन तीन चम्मच पाणी इथे उरलेलं आहे, ते सुद्धा मी नंतर टाकणार आहे. पण या ठिकाणी एवढं पाणी टाकून हे भिजवण्याकरिता आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच ठेवून देऊया. तर याला ठेवून ना पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त फुलल्यासारखं दिसत आहे ना. आता यामध्ये आपण टाकून घेऊया खायचा सोडा पाऊण चम्मच मी सोडा टाकत आहे. हवं तर तुम्ही यामध्ये इनोसुद्धा टाकू शकता. इनो टाकत असाल तर थोडं कमी टाकायचा. लगेच सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी यावरतून पाणी टाकलं आहे. जे उरून होतं पाणी तेच यावरती मी टाकलं आणि थोडं थोडं करत ते मी पूर्ण पाणी यामध्ये टाकणार आहे. पूर्ण पाणी एकूण ना मला अर्धा कप एवढं पाणी लागलं होतं यामध्ये. तर छान आता एकजीव करून घेऊया. कुठं ते सोडा आणि कुठं हे बॅटर असं राहायला नको आहे, सगळीकडे सोडा लागायला हवा. याकरिता मस्त असं बॅटर फेटून घ्यायचं आहे एक दोन मिनिटांसाठी. हे बॅटर कशा पद्धतीचं भिजवून घेतलं ते तुम्हाला मी दाखवून देते. न जास्त पातळ आहे न जास्त घट्ट आहे, साधारण बॅटर आपण इथे रेडी करून घेतलं आहे. आता काय करायचं ना, हा जो कुकरचा डब्बा असतो ना, सगळ्याच्याच घरी असतो, तो कुकरचा डब्बा घ्यायचा आहे आणि तेलाने पूर्णपणे ग्रेस करून घ्यायचा आहे. पूर्णपणे तेल लावून घेतलं या डब्यावरती तर जे आपला ढोकळा आहे सहज निघतील, म्हणून तेल लावून घेतलं आणि यामध्ये जो बॅटर आपण रेडी करून घेतलं होतं ते बॅटर यामध्ये टाकून घेतलं आहे. बॅटर टाकून झालं की यावरतून ना लाल मिरची पावडर थोडंसं भुरभुरून घ्यायचं. हवं असल्यास टाका किंवा स्किपसुद्धा करू शकता, मी कलरसाठी टाकते. माझ्याकडे ना एक वाफायचं भांडं आहे, त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं, तुम्ही पाहू शकता, आणि त्यामध्ये एक चाळणी ठेवून घेतली आहे, म्हणजे त्यावरती आपल्याला हा डब्बा जो आहे ठेवता येईल. हा डब्बासुद्धा यावरती ठेवून घेतला आणि जे पाणी मी त्यामध्ये टाकून घेतलं आधी उकडून घेतलं आहे खणखणीत. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि छान वीस ते पंचवीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. वीस पंचवीस मिनिट झालेले आहे ठेवून, झाकण काढून बघूया झालं की नाही. यामध्ये एक सुरी किंवा चम्मच टाकून बघायचा. जर चम्मचला किंवा सुरीला ओलं बॅटर चिटकून आलं तर व्हायचं आहे समजून घ्यायचं, म्हणजे थोडा वेळ पुन्हा होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी आपण चम्मच टाकून बघितला आहे, चम्मचला ओलं बॅटर बिलकुल चिटकलं नाही आहे. किंवा दुसरी खूण म्हणजे याला हात लावून बघायचा, हाताला चिटकलं तर व्हायचं आहे समजून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्हीसुद्धा खुणा पास झालेल्या आहे आणि ढोकळा इथे शिजलेला आहे. काढून घेऊया. पूर्णपणे गारसुद्धा करू शकता किंवा असासुद्धा ढोकळा काढून घेऊ शकता, पण आता तुम्हाला दाखवायचं म्हटल्यावर गार करतपर्यंत मीही वाट पाहणार नाही. आता काय करायचं, एक सुरी घ्यायची आहे आणि या सुरीने डब्यावरती डब्याचे जे साईड आहे छान मोकळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून डब्यापासून हे जे ढोकळा आहे सहज अलग होतील. तर आता हे जो ढोकळा आहे पलटवून घेऊया दुसऱ्या साईडला, म्हणजे हे ढोकळा सहज निघतील. याला आपण तेल लावलेलं आहे, सहज निघून जातेच ते. थोडं टॅप टॅप करायचं आणि हे ढोकळा जे आहे काढून घ्यायचं आहे. वा वा वा, क्या बात है, मस्तच झाला आहे, मस्त फुललासुद्धा आहे आणि याला बॅटरसुद्धा चिटकलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता मस्त झालेला आहे. आता फटाफट कट करून घ्यायचा आहे. त्याआधी आपण यावरती एक तडका टाकून घेऊया. आता आपल्याला तडका तयार करायचा आहे, त्यासाठी तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं मस्त कडक. यामध्ये जिरं टाकायचं, दोन मिरच्या मी उभ्या लांब कट करून घेतल्या ते टाकायचे आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. हवं असल्यास तुम्ही पूर्णपणे हे स्किपसुद्धा करू शकता. तडका नाही हो, तुम्ही यामधले साहित्य स्किप करू शकता. तडका टाकायचा, चव अप्रतिम लागते. तर आता हे तडका टाकून घेऊया यावरती. चम्मचने हे पूर्ण हे जे ढोकळ्यावरती तडका टाकायचा आहे. आधी कट करून नंतरसुद्धा तडका यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा माझ्या प्रकारे अशा पद्धतीने सुद्धा टाकू शकता. ढोकळ्यावरती मी मस्त तडका टाकून घेतला. आता ढोकळा जो आहे कट करून घ्यायचा आहे चौकोन आकारामध्ये. तर मधातून कधी पण कट करून घ्यायचा, म्हणजे जे पीसेस आहे ढोकळ्याचे किंवा कोणती पण वस्तू व्यवस्थित होते. मस्त झाला आहे ना ढोकळा, तुम्हीच सांगा कसा झाला आहे. आपल्या चॅनलवरती ना नवरात्र स्पेशल सिरीज चालू आहे, त्यामधला आपला पाचवा दिवस आहे आणि हे पाचवी रेसिपी आहे. छान छान उपवासाच्या रेसिपी आपण पोस्ट केल्या आहे चॅनलवरती, ते सुद्धा नक्की जाऊन पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी तुमच्यापर्यंत आधी येतील. तर भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा. Thank you.